मराठी गया तेल लगाने, मनसैनिकांची ठाण्यातील बँकेत धडक, मुजोरी करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला तेल लावून चोपलं. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात मनसे प्रमुख rajthackeray यांनी कार्यकर्त्यांना बँकांमध्ये जाऊन मराठी कारभार होत आहे का हे बघा, नसेल तर त्यांना करायला लावा दिला होत असा इशारा दिला होता. rajthackeray यांनी बँकेतील व्यवहार मराठीतून झाले पाहिजे असे सांगितल्यानंतर मनसे अलर्ट मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. ठाण्यातील मनसे कार्यकर्त्यांनी बँकेवर धडक देत बँकेतील सर्व व्यवहार मराठीतूनच असणे अनिवार्य असल्याची मागणी केली. तर मराठी गया तेल लगाने असं म्हणणाऱ्या मजूर सुरक्षा रक्षकाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी महाप्रसाद दिलाय. पवईतील एल अँड टीच्या सुरक्षा रक्षकाची एका मराठी व्यक्तीसोबत काही कारणामुळे वाद झाला. यातून दोघांमध्ये बाचाबाची झाली. मात्र हा सुरक्षा रक्षक उत्तरेकडील असल्यामुळे त्याला मराठी बोलता येत नव्हतं. याशिवाय मराठी येत नसल्याचं छातीठोकपणे तो सुरक्षा रक्षक सांगत होता. मराठी गया तेल लगाने असे देखील या सुरक्षा रक्षकाने म्हटलं आणि या सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चांगली सद्दल घडवली. मनसैनिकांनी त्याला चांगली समज दिली. आधी त्याला कानशिलात लगावली आणि मराठीचा अपमान केल्याबद्दल संताप व्यक्त केला. मनसैनिकांकडून नेहमीच मराठी भाषेचा अवमान करणाऱ्यांचा चांगला समाचार घेतला जातो. यंदाही पवईमधील एल अँड टीमध्ये मराठी गया तेल लगाने म्हणणाऱ्या सुरक्षा रक्षकाच्या कानाखाली लगावण्यात आली. मराठी येत नसेल तर शिकायला हवं, हे शांतपणे बोलायला हवं. मराठी गया तेल लगाने असं म्हणत मराठी भाषेचा अपमान करणं योग्य नसल्याचं मनसैनिकांनी यावेळी सांगितलं. मराठी येत नसेल तर ती भाषा शिका, मात्र त्याचा अवमान करणाऱ्याला सोडणार नाही असंही मनसैनिकांनी म्हटलेलं आहे.
माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब?
मैं जो पूछ जो जो उसके लिए भाई.
जरूरी नाही मराठी. नाही नाही, मराठी जरूरी नाही बोलायला. मराठी जरूरी नाही बोलायला.
जो- मैं भाई मराठी क्या चल रहा है?
क्या?
मराठी करो ना तुम.
क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
अरे इधर आ. इधर खड़ा रे. दहा वर्ष मराठी नाही कळत. अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला. नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन, नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण?
तीन चार वर्ष झाले. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
तेल लागायला जाईल काय?
माफी माग, माफी माग.
बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल महाराष्ट्र.
बोल.
मराठी, मराठी.
बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल. मराठी शिकण्याचा प्रयास करू,
मराठी सीखने की प्रयास करूंगा.
प्रयास करेल.
प्रयत्न करेल.
प्रयत्न करेल.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
परत बोलायचं नाही, कळलं? माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, माणसं
त्या लोकांना
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
भेटत नाही. एक मिनिट, मराठी एक हो, ऐका, काय पोस्टवर आहे तुम्ही? सुपरवायझर आहे भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला, त्याच्याशी शिस्तीत बोला. नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट, तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.